ग्रामपंचायत कार्यालय नगपुरा मुर्री येथे महाराष्ट्र दिवस साजरा. गोंदिया ग्रामपंचायत कार्यालय नगपुरा मुर्री येथे दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी साडेआठ वाजता महाराष्ट्र दिवस व मजदूर दिवस निमित्त झेंडा फडकविण्याचे कार्यक्रम सरपंच सौ कविताताई लिचडे यांच्या हस्ते पार पडले. सर्वप्रथम झेंडावंदनाचे कार्यक्रम पार पडले. त्यानंतर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारत माता यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजा अर्चना करण्यात आली व शहीदांना श्रद्धांजली अर्पित केली. या कार्यक्रमात प्रामुख्याने सरपंच सौ कविताताई लिचडे, उपसरपंच रणधीर शहारे, ग्रामपंचायत सदस्य संगीता पालांदुरकर, राजेश कापसे, इंद्रकला पारधी, सुधा टेंबेकर, छाया शरणागत, आरोग्य सेविका रांगडाले मॅडम, भोरे मॅडम, अंगणवाडी सेविका हरिंखेडे मॅडम व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आदींच्या उपस्थितीमध्ये हे कार्यक्रम पार पाडण्यात आले.